माजी नगरसेविका संगिता देशमुख यांच्या घरी गणरायाचे आगमन. भुसावळ शहरातील रामायण नगर मधील माजी नगरसेविका संगिता देशमुख व समाजसेवक प्रदीप देशमुख यांच्या निवासस्थानी सालाबादप्रमाणे यंदाही मोठ्या जल्लोषात गणरायाची प्राण प्रतिष्ठापना करण्यात आली. माजी नगरसेविका संगिता देशमुख व समाजसेवक प्रदीप देशमुख यांचे चिरंजीव जयेश देशमुख यांचा 21वा वाढदिवस व श्री गणेश चतुर्थी हा दुग्धशर्करा योग जुळून आल्याने मोठ्या उत्साहात डीजेच्या तालावर गणेश भक्तांनी ताल धरला असल्याचे दिसून आले. जयेश देशमुख यांच्या हस्ते विधिवत पूजा अर्चा करून गणरायाची प्रतिष्ठापना करण्यात आली. आवाज जनतेचा न्यूज करिता कलीम पायलट, भुसावळ.